सध्या जालन्यातलं वातावरण हे चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे, कारण जालन्यात दोन्ही समाजाकडून उपोषणं केली जाते. जालन्यातील वडीगोद्रीतून अंतरवालीकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आलाय. ओबीसी मराठा आंदोलकांच्या वादामुळे रस्ता बंद करण्यात आला असल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, जालन्यातील वडी वडीगोद्रीतून अंतरवालीकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आलाय. ओबीसी मराठा आंदोलकांच्या वादामुळे हा रस्ता बंद करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कालपासून खरं तर परवा रात्रीपासून जालन्यातलं वातावरण हे चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे. ओबीसी आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालेलं आहे, घोषणाबाजी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. एकीकडे वडीगोद्रीत ओबीसी समाजाकडून आंदोलन करण्यात येत आहे, उपोषण करण्यात येत आहे, तर दुसरीकडे अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे हे उपोषणाला बसलेले पाहायला मिळत आहेत आणि या दोन्ही समाजात आता तेढ निर्माण झालेली पाहायला मिळतेय, कारण हे आंदोलक आमने सामने आलेले आहेत, घोषणाबाजी ही त्यांची झालेली आहे आमने सामने येऊन. आणि दुसरं म्हणजे जे पुण्यातले मराठे आहेत ते मुंबईकडे आलेले आहेत. मुंबईत शंभूराज देसाई यांनी समजूत त्यांची काढलेली आहे, आंदोलन थोडं मागे घेण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्र्यांशी ते चर्चा करणार आहेत. मात्र सध्या या दोन्ही समाजामुळे, या दोन्ही समाजाच्या मागण्यांमुळे आता राजकीय वर्तुळात सुद्धा याचे पडसाद उमटताना दिसत आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहुयात.
काल दिवसभर जर पाहायला गेलं तर वडीगोद्री या फाट्यावरती मोठा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. या ठिकाणी मी उभा आहे आणि हाच पर्याय मार्ग जो आहे तो यावरून जो आहे तो वाद उफाळला होता. या ठिकाणाहून जे आहे ते सराटी अंतरवालीला जाण्यासाठी हा रस्ता आहे. हा रस्ता बंद केल्यामुळे जो आहे तो मराठा बांधव जे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत होते. याच ठिकाणाहून काही अंतरावर जर पाहायला गेलं तर लक्ष्मण हाके यांचं उपोषण आहे आणि ह्याच उपोषणासमोर जे आहे ती घोषणाबाजी होत होती. त्यामुळं ओबीसी ही घोषणाबाजीने प्रत्युत्तर देत होते, त्यामुळे वाद जो आहे तो उफाळला होता. रस्ता रोको देखील करण्यात आला होता. मात्र आता प्रशासनाने जो आहे तो आता निर्णय घेतलेला आहे, तो सराटीच्या अंतरवालीला जाण्यासाठी जो मार्ग आहे तो आता हा बंद करण्यात आलेला आहे. त्यावरती आता नोटीस देखील लावण्यात आलेली आहे. पर्याय मार्ग जे आहे ते अंतरवालीला लावण्यात देण्यात आलेले आहे. या ठिकाणाहून जे आहे तर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून कॅनल आहे, त्या कॅनलद्वारे रस्ता देण्यात आलेला आहे. तर दुसरी जे आहे मनोज जरांगे पाटील यांची जी मोठी सभा झाली होती त्या सभेच्या स्थळावरून जे आहे ते देखील सराटी अंतरवालीला जाण्यासाठी रस्ता लावण्यात आला होता. आणि या ठिकाणी काही वाद होऊ नये, काही हे होऊ नये, समाज निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांकडून जो आहे तो देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आला आहे. हा रस्ता बंद करण्यात आला आहे. मात्र या रस्त्यावरती जर पाहिलं गेलं तर इमर्जन्सी सेवा जी आहे ती सुरळीत ठेवण्यात चालू ठेवण्यात आलेली आहे. दुचाकी सेवा असतील किंवा ॲम्ब्युलन्स सेवा असेल ही देखील या ठिकाणी चालू ठेवण्यात आलेली आहे. स्थानिक नागरिकांनाही जाण्यासाठी या ठिकाणी परवानगी आहे. मात्र मराठा आंदोलनकर्ते असतील किंवा रॅली असेल या ठिकाणाहून बंदी घालण्यात आलेली आहे. विजय चिडे, जय महाराष्ट्र.